गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी तीन महिन्याआधी हातातील इंजेक्शन औषध सोडत काँग्रेस पक्षाचा झेंडा हातात घेत राजकारणात उतरले, खासदार झालेत. आता खासदार प्रशांत पडोळे हे आपल्या मतदारसंघात फिरत असताना नवनवीन स्टंट करताना दिसून येत आहेत. दोन दिवसाआधी खासदार महोदयांनी एस टी बसने प्रवास केलाय. तालुक्यातील घानोरी गावातील महेश कटरे यांच्या शेतात चक्क रोवणी लावायला शेतात उतरले. कटरे यांचा शेत लावून सोडतात की काय असा प्रश्न कटरे यांना पडला. तर खासदार पडोळे यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना देखील शेतात परे लावण्याचा मोह आवरला नाही. मग काय, कार्यकर्ते देखील फोटो सेशन करायला शेतात उतरले. मात्र हे सर्व ते फोटो आणि प्रसिद्धीसाठी करत आहेत की काय असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे.
नाही तर कसं आहे, बसची बहुत तकलीफ आहे, पुष्कळ त्या ठिकाणी थांबत नाही. तर मागे त्या तुमसरून निघले तर तुमचा दिवस कापूस होता तरी थांबला नव्हता. म्हणून म्हणलं विचारून घेतो एक वेळा.